संवाद आणि समन्वय. कुटुंब म्हणजे केवळ रक्ताची नाती नाहीत, तर ती प्रेम, आपुलकी आणि समंजसपणाची वीण आहे. मात्र अनेकदा दैनंदिन गडबडीत संवाद हरवतो आणि गैरसमज वाढतात. जेव्हा कुटुंबातील सदस्य एकमेकांशी मनमोकळं बोलतात, तेव्हा तिथे कटुता राहत नाही. संवाद फक्त अडचणी सोडवण्यासाठी नसतो, तर तो प्रेम आणि विश्वास वृद्धिंगत करण्यासाठीही असतो. म्हणूनच रोज काही क्षण एकमेकांसोबत बोलण्यात घालवा, तेच कुटुंबाच्या आनंदाचं खरं गमक आहे. कुटुंब म्हणजे काळाच्या ओघात बदलत जाणारी पण मूळ विचारांशी घट्ट राहणारी संस्था. जुनी पिढी अनुभवांची शिदोरी घेऊन उभी असते, तर नवी पिढी आधुनिक दृष्टिकोन बाळगून असते. दोघांनी एकमेकांना समजून घेतलं तर संघर्ष नाही, तर समृद्धी मिळेल. मोठ्यांचा सल्ला आणि लहानांचं नाविन्य यांचा सुरेख संगम झाला तर कुटुंब एका सुरेल गाण्यासारखं बनतं. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.